एक तासानंतर नंबर आलाय ग्रेप्स एम्बेसी. आणि आतमध्ये मस्त म्युझिक लावलंय आणि तुम्हाला बाहेरचा परिसर दाखव. या साईडला पण आहे काही सिटी अरेंजमेंट. असं पूर्ण परिपूर्ण असा आमचा हा दुपारचं जेवणच होणार आहे इकडे, असं मिसळीसोबत सगळं दिसतं आतमध्ये.
घाबरणार नाही ना?
नाही घाबरणार ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही नाशिकमध्ये आलो आहे. तर सकाळी आलो, थोडासा रेस्ट केला, हॉटेलवरती थांबलो, तिथे जरा फ्रेश झालो आणि आम्ही जिथे बुकिंग केलं तिथून आम्ही आता चाललो रिक्षा करून झटका मिसळ. इकडे ग्रेप्स एम्बेसी म्हणून एक ठिकाण आहे जिथे मिसळ खूप झणझणीत आणि भारी मिळते. झटका मिसळ नावाने फेमस आहे. तर तिकडे जाऊया. काही फेमस ठिकाण आहेत त्यातल्या आपण आज 2 दिवस आहोत तर त्या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. तर तिकडे द्राक्षांची बाग आणि त्या बागेमध्ये मिसळीच्या भरपूर साऱ्या तिकडे म्हणजे खवय्ये येतात खाण्यासाठी. तर आपण जाऊया तिकडेच.
चला.
सकाळची वेळ आहे, वातावरण छान आहे, थोडंसं ऊन आहे पण ठीक आहे. तर आम्ही रिक्षा बुक केली, काका आहेत ते आम्हाला पूर्ण फिरवणार आहेत. पंचवटी तपोवन वगैरे आपण नंतर जाऊ दुपारनंतर. तर आता पहिलं आपण झटका मिसळला जाऊ. काका, इथून किती किती टाइम लागेल ते पोचायला?
पोचायला एक ते दीड तास धरून करा सर, एक तास.
एवढं लागेल? भरपूर लांब आहे ते.
मग
आता आम्ही थांबलोय स्टेशन रोड, म्हणजे नाशिक रोड स्टेशन जो हा आहे एरिया, तिथे थांबलोय. आणि इथून सिटीतून थोडासा बाहेरचा एरिया आहे तो, तर तिकडे जायचं आपल्याला. बघूया किती टाइम लागतोय आणि काय बघायला मिळतंय. इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. प्रज्ञ, चला द्राक्षांच्या बागेत जायचं आपल्याला झटका मिसळ खायला.
चला.
एकदाच रिक्षा बुक केली, टेन्शन नाही, परत परत. नाही तर आम्ही बसने कसं वाया वाया लागलं असतं ना. आम्ही जिकडे चाललो ते अंतर बऱ्यापैकी आहे. हे झोका करतात तिकडे, बराच लांब आहे ऍक्च्युली. हे आपण थांबलोय सिटी पासून बाहेर आहे. एवढे लोक लांब रिक्षा गाड्या करून येतात इकडे.
हो, बॉम्बे, पुणा, गुजरात.
हे एवढं फेमस झालंय की लोक लांबून येतात, सिटीच्या कितीतरी बाहेर आहे.
ते खाण्यापेक्षा ना सर ते बघण्यामध्ये जास्त आनंद.
हो ना, हे कॉन्सेप्ट भारी आहे एकदम.
हो,
लोक लांबून लांबून येतात इकडे.
ते पक्षी जे आहेत ना, ते जे आहे ना पेरूची वाडी, तिथं आहे 101 पक्षी.
हा हा, आम्ही ग्रेप्स एम्बेसीचे ते एंट्री केले आणि समोरच गर्दी बघा इकडे किती, गेट वरती, बाप रे तुफान गर्दी आहे. अरे हे इकडचं नाशिकचं किती फेमस ठिकाण झालंय हे बघा. चला जाऊया आतमध्ये, गर्दी असेल, लाईन आहे का काय ती कुपन काढायला लागेल, बघूया.
वेटिंग काउंटरला गर्दी बघ किती. एकदा नंबर लावला की अर्धा पाऊण तासाने डायरेक्ट यायचा. आम्हाला अर्धा तास झालाय, अजून आमचा नंबर नाही आला. इथे फक्त तुमचा नंबर घेतला जातो, कुपन आतमध्ये काढलं जातं, एक चिठ्ठी मिळते आणि किती जण आहेत त्यावरती तुमची फक्त एंट्री होते. इथे लाईननुसार अनाउन्समेंट करतात आणि नंतर आतमध्ये घेतात. हे किती डिमांडिंग आहे, म्हणजे किती मार्केटिंग केलं आणि किती फेमस केलं आहे. एक तासानंतर नंबर आलाय. ग्रेप्स एम्बेसी. चलो, चारचा टेबल, टेबल वाईज तुम्हाला नंबर येतो. द्राक्षांच्या मळ्यात आलोय पण द्राक्ष आहेत की नाही. फायनली पोहोचलो आम्ही ग्रेप्स एम्बेसीमध्ये. बसायला जागा मिळाली. तर चारचा टेबल आहे, पाचचा टेबल आहे, पण चार जण बसलो इकडे. आणि काय ऑर्डर करायची वगैरे मेनू कार्ड दाखवा इकडे. हे बघा, हे मिसळींचे रेट आहेत. इकडे झटका मिसळ म्हणून फेमस आहे. तर मिसळ आहे 120 रुपये. एक्स्ट्रा मटकी घेतली ते रेट आहेत. वडा रस्सा आहे एक्स्ट्रा. काय घेऊया आपण?
मिसळ.
मिसळ घेऊया ना?
हा, तू खाणार ना?
हा, किती? दोन घेऊया,
तीन घ्या.
तीन घेऊया. आणि हे घेऊया का मग?
प्रज्ञा किती आहे माझ्या वाट्याला?
भजी मिळतील, भजी, कांदा भजी.
कांदा भजी नहीं सर, ये दाल भजी, मूंग भजी रहता ना वैसा चना दाल भजी है.
अच्छा, चना दाल भजी चांगला गरम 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 मिळणार.
गरम लगेच अभी बनाई.
मग मिसळ दोन द्या आणि ते एक द्या. आणि स्पेशल अजून काय आहे?
कोथिंबीर वडी है, जलेबी है, ताक लस्सी और बटाटा वडा.
वडा घेऊया.
लस्सी घेतली तर घ्या. मिसळ मिसळ.
ते झटका मिसळ तेच आहे ना?
हो.
इकडचं खास तुम्हाला वेगळं पण आहे ते म्हणजे इकडे बोलतात की भारतातलं सगळ्यात पहिला द्राक्षांचा पूर्ण बागेमध्ये असं पहिल्यांदा कुठलं तरी भारतातलं रेस्टॉरंट म्हणजे हॉटेल आहे तसं हे ओपन रेस्टॉरंट. तुम्हाला इकडे यांचं किचन कसं ऑपरेट होतं दाखवतो लांबून जरा. द्राक्ष सध्या काढलेत पण आहेत कुठे कुठे मध्ये मध्ये. इकडे कंटिन्यू झटका मिसळ तयार होत असते बघा. ए झणझणीत तर्रीवाले एकदम हा, झटका मिसळ फेमस. टायमिंग का संध्याकाळपर्यंत किती वाजेपर्यंत असतं? 4 वाजेपर्यंत. सकाळी 8 पासून सुरू होते. दररोज सुरू असतं. किती कंटिन्यू ऑर्डर असतात बघा. मटकीची भाजी, उसळ आणि इकडे रस्सा एक्स्ट्रा मिळतो. या साईडला पाव, खूप ऑर्डर असतात सॅटर्डे संडे. याचं किचन आहे आणि या साईडला कंटिन्यू आहे ना वडे वगैरे पुऱ्या वगैरे तळतायत. एक्स्ट्रा तुम्हाला रस्सा ग्रेव्ही मिळेल इकडे. आणि आतमध्ये मस्त म्युझिक लावलंय आणि तुम्हाला बाहेरचा परिसर दाखव. या साईडला पण आहे काही सिटिंग अरेंजमेंट. आणि द्राक्षांचे रिअल मध्ये वरती हे आहेत वेली आणि आपली मिसळ येते.
तर बघताय मंडळी, आपल्याला पूर्ण ही मिसळची थाळी आलेली आहे. त्यामध्ये काय काय मेनू आहे बघा. इकडे मटकी, वरती शेव घातले आणि याच्यामध्ये तुम्हाला रस्सा तिकडे मिळणार. ते बघा भरपूर आहे, एवढा भरून एवढा आहे तो रस्सा. तर्री किती पाय तेवढा घ्यायचं.
ही तर्री आहे,
हे बघा तर्री आणि रस्सा सोबत इकडे द्राक्ष मिळतात. नक्कीच आपण द्राक्षांच्या मळ्यामध्ये आलोय तर द्राक्ष पहिली मिळतात खायला
गोड आहे द्राक्षे. बघ द्राक्ष पण खाऊन बघ, गोड आहे.
आणि गोड आहेत. आणखीन काय घेतलंय सोबत स्टार्टर मध्ये पापड येतं.
पापड आणि हे भजी घेतलेत,
हा भजी घेतले आम्ही. हे आहेत मूग डाळीचे भजी,
गरम गरम आहेत एकदम, एकदम गरम.
हा गरम आहेत एकदम. आणि सोबत घेतले इकडे लस्सी. असं पूर्ण परिपूर्ण असा आमचा हा दुपारचं जेवणच होणार आहे इकडे असं मिसळीसोबत. इकडे मिसळच फेमस आहे, बाकी काही तुम्ही घेऊ शकतात. बाकीचे आयटम वडे वगैरे, वडा वगैरे मिळतो आणि अशी भजी मिळतात. तर भरपूर सारी मंडळी आली तिकडे, गर्दी आहे इकडे. असं याच्यासाठी तुम्हाला एकदम असं काही न खाता यायला पाहिजे इकडे.
हा
आम्ही सकाळपासून थोडासा नाश्ता वगैरे केला आहे,
हा,
चहा पाणी झालं आहे, त्यामुळे तेवढी भूक नाही जास्त, म्हणून आम्ही दोन थाळ्या घेतल्या आहेत.
हे टाकू का?
हा तर्री पण ऍड करायची बघा, झणझणीत तर्री. घे प्रांजू, चालू करा. हे पहिला मिक्स करा. ते भरपूर क्वांटिटी आहे.
लिंबू पण बऱ्यापैकी दिले. टेस्ट करून बघूया, कारण लोकांची गर्दी तर एवढी आहे.
टेस्ट करून बघूया कशी आहे ती. आणि खूप सारी मंडळी येतात तिकडे फॅमिली सकट, 15-15 20-20 जणांचे असे ग्रुप असतो पूर्ण, आणि त्या हिशोबाने तुम्हाला टेबल मिळतो.
टेस्ट छान आहे, मस्त आहे, मस्त आहे, छान आहे, एकदम भारी, आपल्या घरच्यासारखी एकदम.
टेस्ट कशी आहे? हा चव एकदम भारी. हा ना, घरगुती.
हो हो, घरगुती.
द्राक्षांच्या मळ्यामध्ये आम्ही घेतले मिसळ, चव पण छान आहे.
मस्त आहे मिसळ.
पहिली जरा भाजी रेडी ट्राय करतो. मसाल्यात कमाल आहे, तिखट पण आहे याच्यामध्ये जास्त, म्हणजे खडे मसाल्यांचा वापर नाही केलाय, तर नॉर्मली असतो खडे मसाले.
नाही, नॉर्मल आहे. हा, आपले मसाले असतात ना घरगुती, तसे आहेत.
जास्त लोकांना म्हणजे सगळ्यांना, काही लोक तिखट खात नाही, त्यांच्यासाठी ते सगळ्या गोष्टींचा विचार करून केलाय. नॉर्मली मिसळ अजून झणझणीत असते, झटका म्हणजे तेवढा झटका नाही आहे,
थोडीशी लागते जिभेला, जास्त असं खूप असं नाही, खूप असं नाहीये.
तेवढा नाही. खूप सारी मटकी आहे आणि याच्याबद्दलचे तुम्हाला व्हिडिओ ना युट्यूबवरती भरपूर बघायला मिळतील. सोशल मीडियाची काय पॉवर आहे, मार्केटिंग आजकाल किती याचा त्याने काय बिझनेस कुठल्या लेवलला जाऊ शकतो हे बघायला मिळेल तुम्हाला. इथे मॅनेज पण छान केले त्याने. बाहेर माणसं कंटिन्यू, प्रत्येक टेबलाला एक माणूस दिला इकडे. हे मूग डाळीचे भजी ट्राय केले का बाजू? खाऊन बघ,
मग बघितलं, मस्त लागला मला.
तर आणि क्रंची पण आहेत आणि ही चटणी मस्त आहे.
क्रंची आहेत आणि आतमध्ये थोडे सॉफ्ट आहेत.
आणि ही चटणी पण मस्त आहे.
गरम गरम आहे आणि गोड आणि तिखट अशी मिक्स चटणी आहे.
पडू दे, पडू दे.
आम्हाला यायला खूप इकडे लांब आहे, मला वाटलं जवळ असेल ना. एक तास जास्त लागला नाशिक रोड स्टेशन पासून.
हो, लांब आहे बरं. 12 वाजता निघालो होतो, 1 वाजला बरोबर.
हा, एक सव्वा एक पावणे एक जास्त झाला. खूप लांब आहे म्हणजे तसं म्हटलं एक तासाचं अंतर आहे स्टेशन पासून, रेल्वे स्टेशन पासून.
लस्सी ट्राय करते मी.
लस्सी ट्राय कर.
मस्त वरती बदाम टाकून दिले छान.
बदामचे हा पीस आहेत, मस्त
मस्त.
मस्त आहे.
गोड आहे.
आवडले. प्रज्ञूला ट्राय करा.
आईस्क्रीम सारखी लागते.
गुलाब पाणी वगैरे टाकलंय, मस्त वाटतं. एक नंबर आहे. तुम्ही आता इथे ट्राय करा लस्सी.
बाबा, इथली द्राक्षे काढलेत वरून. मग ही द्राक्षांची बाग आहे, माहितीये तुला?
द्राक्षांच्या बागेत बसलोय आपण पाहतो. तेव्हा वरती झालेत बारीक बारीक.
दिसले द्राक्षे?
दिसला पाहतो द्राक्ष? हे द्राक्ष दिसले का तुला? त्या फॅन जवळ आहेत का? हा, ते बघा. चला, आमचं झालंय इकडे मिसळ खाऊन झाली आता. मिसळ छान होती, घरगुती टाईप होती आणि चव म्हणजे सेम घरच्यासारखीच होती. म्हणजे असं काय एकदम काय स्पेशल नाही. मेन इथलं स्पेशल आहे ते म्हणजे ह्या द्राक्षांच्या मळ्यामध्ये येऊन बसून जे मिसळ खायची ही मजा आहे. फक्त इथला जो हा फील आहे ना तो वेगळा आहे काहीतरी. आता इथे द्राक्ष तर नाही आहेत पण तो फील आहे. द्राक्षांच्या मळ्यात बसलोय आणि द्राक्षांच्याच वेली आहेत पूर्ण. आणि यांचा सीझन आहे ना, या आता पूर्वीसारखी द्राक्ष आता म्हणजे सीझन कसं पाठीपुढे आणि जसं आपल्याकडे कसं आंबे येतात नाही तसं झालंय. आम्ही इकडचे त्यात रिक्षावाले काका आहेत ना, ते म्हटले पहिल्यासारखी द्राक्ष आता इकडे होत नाही, की काय कायचा सीझन लवकर संपतो. तरी बघूया आपण उद्याला वगैरे मळ्यात जाऊ अजून कुठल्या तरी, बघू द्राक्षांच्या मळ्यातला व्हिजिट करू. किती झाला बिल बघा?
511 झाले.
511 म्हणजे भरपूर बऱ्यापैकी छान झालं. म्हणजे एकदम पण जास्त काय एकदम महाग आहे वगैरे असं काय नाही, रिझनेबल रेट आहे इथे. तेच तुम्हाला आकर्षण आहे की रिझनेबल रेटमध्ये मिळेल. आणि नाशिक फिरल्यानंतर तुम्हाला बोलतात ना आपण एक अशी आपली लिस्ट असते की कुठे कुठे गेला, त्यातलं हे एक आम्ही तर्रीपोहे खायला नागपूरला गेलो तसं इकडचं हे झटका मिसळ ग्रेप्स एम्बेसी.
हा.
अजून इकडे या साईडला अजून एक साधना मिसळ म्हणून फेमस आहे, ते पण असंच काहीतरी आहे. आणि पेरूची वाडी काहीतरी, हे पण तसंच आहे. त्या ठिकाणी पण मिसळ वगैरे मिळते. तसं इथे आहे. असे आणखीन कॉन्सेप्ट हळूहळू सुरू होतील आणि होतात. असा काहीतरी कॉन्सेप्ट आपल्या कोकणामध्ये आमराईमध्ये असं केलं पाहिजे किंवा सुपारीचे नारळी खोकळीची बागा त्यामध्ये असं खूप छान वाटेल. ते तुम्हाला इकडची टूर करवतो, म्हणजे फिरवतो पूर्ण केवढा एरिया आहे आणि किती काउंटर टेबल आणि सगळे बसलेत तो एरिया दाखवतो पूर्ण. हे बघा पूर्ण आजूबाजूला पूर्ण आहे ना आतमधलं वातावरण बघा, असे बाकडे पण केले ते बघा, असे पण आहेत.
सगळे मस्त निवांत एकत्र फॅमिली सोबत वेळ व्यतीत करतायत, एन्जॉय करतात. फॅमिली सोबत 12-12, 15-15 जणांचा ग्रुप पण येतो. आणि इकडे बघा हे असे स्प्रिंकलर, हे पण छान वाटतं इकडे. या साईडला इकडे झोपाळ आहेत, इकडे खूप टेबल आहेत. केवढे टेबल आहेत बघा, किती टेबल आहेत. हा एवढाच नाही रे, अजून या साईडला लेफ्ट साईडला पण आहे. इकडे कृष्णाची मूर्ती आणि इकडे लोक आहेत ना या स्प्रिंकलर खाली मस्त छान आनंद घेताना.
काढून घेते.
प्रांजू प्रथमा इकडे कुठेतरी आले. एक मिनिट, हे बघा इकडे आहे, या साईडला आहे. प्रांजू प्रथम इकडे झोपाळ्यावरती मजा करताना. खलाशी बुवा आहे. तुला कुठे झोपाळा? इथे फोटो काढा द्राक्षासोबत, आहे द्राक्षासोबत फोटो काढा आपण. या साईडला पूर्वी आम्ही इकडे येणार होतो बसायला, पण नंतर आम्ही त्या साईडला बसलो होतो. इकडे पण टेबल आहे असे, भारी बनवलं एकदम, कॉन्सेप्ट लय भारी नाही. वरती आणि छत्र्या लावलं ते बघा. इकडे छान आहे ना, असं सेल्फी पॉईंट काढलाय फोटोग्राफी करायसाठी, मस्त टेबल लावला वरती. इथे बसून आम्ही मस्त फोटोग्राफी केली. मम्मी सोबत पण काढायचे ना फोटो आपल्याला. वरती छान असा पूर्ण ब्रँडिंग छान केलं त्याने. आणि प्रज्ञ इकडे खेळतोय. भरपूर ठिकाणी असे सेल्फी पॉईंट आहेत. आणि द्राक्षांच्या वेली आहेत भरपूर आहे बघा. द्राक्ष आहेत कुठे कुठे बघा. मुलांनी खूप एन्जॉय केला इकडे.
हा, थोडीशीच खाल्ली.
प्रज्ञूने जास्त काही मिसळ खाल्लीच नाही, पोट भरलेलंच होतं. अजून मजा करायची, त्याची मजा म्हणजे काय माहितीये का, झोपाळ आणि बाहेर असलेल्या ऍक्टिव्हिटी त्या करायच्या आहेत. इकडे असे छोटे छोटे मस्त छोटे छोटे याच्यामध्ये फुलझाड आहेत.
फवारा मस्त आहे.
स्प्रिंकलर आहे, स्प्रिंकलर एकदम बारीक एकदम.
असं वाटतं बर्फ कसा पडतोय तसं आहे.
हा ते द्राक्षामध्ये ज्या प्रकारे करतात ना तसंच आहे ते.
कसं आहे ना,
द्राक्षांच्या बागेमध्ये मग फील यायला पाहिजे ना, म्हणून ते केलंय. मस्त कॉन्सेप्ट केलंय ना एकदम, म्हणजे खुश होणार आतमध्ये येऊन. मिसळ खाऊन झाल्यानंतर तुम्हाला टाइमपास करायला पण मस्त आहे ना इकडे.
दिवस घालवू शकतो इकडे.
दिवस हा म्हणजे तुम्हाला पूर्ण एक दिवस काढून यायला पाहिजे इकडे.
लागलेत ना,
हा तुला काय पाहिजे? कुठे आहेत?
आपण जायचं द्राक्षाच्या मळ्यात काढायला.
बदलूला द्राक्षाला हात लावायचा आहे. इथे द्राक्षांना हात लावायला नाही, तोडायला नाही. आपण जाऊ मळ्यामध्ये दुसऱ्या मध्ये मध्ये द्राक्ष दिसतात तिकडे.
अजून पण वेटिंग आहे, थोडी कमी झाली आता, मगाशी खूपच गर्दी होती. आणि बाहेर आणि तुम्हाला ऍक्टिव्हिटीज बऱ्याच आहेत, उंटाची सवारी वगैरे आहे. BST ची डबल डेकर बस आहे. एक किती चार्ज आहे? मजा करतायत बरं. डबल डेकर बस. आणि इकडे ना बैलगाडी पण आहे. आता हे पूर्ण रावण माणूस इकडे येईल. बैल मस्त सजवलेत, बैलगाडीची सैर पण करतायत इकडे. आले आले बस आले, सावकाश सावकाश. आपले सबस्क्राईब मंडळी भेटलेत धुळ्याचे. <laughs> धुळ्यावरून व्हिडिओ बघतात, त्यांनी आवाज दिला मला. नमस्कार, छान वाटलं सगळ्यांना भेटून, छान वाटलं. <laughs> योगायोगाने भेट झाले. <laughs> बरेच जण भेटले हा इकडे. Thank you. या ठिकाणी VR chair game आहे, त्याच्यामध्ये तो फील आहे ना फुल VR feeling ना, व्हर्च्युअल. 3 मिनिटाचा शो आहे पूर्ण असा काश्मीर आणि हे बघा रोलर कोस्टर हा घेतलाय स्नोबग वाला. ए घाबरायचं ना, बिंदा बसायचा. ते लावतील, थांब लावतील प्रांजल तुला ते सगळं दिसतं आतमध्ये.
घाबरणार नाही ना?
नाही घाबरणार ना, चालू होईल थांब. झाला सुरू. कुठला आईस बघ, स्नो बघ ना, कसा दिसतोय? चांगला वाटतंय? असं वाटतं तिकडेच आहे का? घाबरायचं नाही, बिंदास बसायचा. भारी असेल त्यांना, मजा येईल त्यांना. पक्षी आले पाठीच्या पाठीच्या चांगल्या पाठीच्या. अरे कुठल्या कुठल्या दुनियेमध्ये गेलेलास? दुसऱ्या दुनियेमध्ये गेलेला, बर्फाच्या दुनियेमध्ये गेलेला. आता कुठे आला?
भीती वाटत होते, डोळे बंद केले.
हा, मजा आली.
आवडला.
चला आता काय,
आता बस झाला, जायचं आपल्याला. ग्रेप्स एम्बेसीला यायचं होतं आम्हाला, तो झाला प्लॅन आमचा सक्सेसफुल. इकडे आल्यानंतर तिकडे भरपूर साऱ्या ऍक्टिव्हिटीज केल्या आणि आतमध्ये ग्रेप्समध्ये जाऊन ते ग्रेप्सच्या मळ्यामध्ये जाऊन मिसळ खाल्ली.
मस्त वाटलं, मजा आली प्रज्ञू. हा
मिसळ खायला पोट भरलं आमचं, काय एवढी मिसळ भरपूर होती, क्वांटिटी संपलीच नाही आम्हाला.
हा, हो हो
बाकीच्या गोष्टी पण घेतलेल्या, लस्सी वगैरे, त्यामुळे पोट भरलं लगेच. आणि पकोडे घेतले, त्या पकोडे पार्सल केले आम्ही.
हा, हो हो
आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला. रिक्षा आम्ही केली इकडून. आता इथून चाललोय पंचवटी, तपोवन वगैरे फिरू.
हो
संध्याकाळी उशीर होईल आम्हाला तिकडे आणि आता 3 वाजलेत. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल जरूर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही नाशिक फिरतोय आज आणि उद्या इकडे असणार आहे. तर तुम्हाला असेच आपले छान छान फॅमिली व्हिडिओज पण बघायला मिळतील गावाकडचे. त्यानंतर असे नवीन नवीन ठिकाणी आपण जाऊ.
हो,
नाशिक आता झालं, गेल्या वेळेस नागपूरला गेलो, पुढच्या वेळेस कोल्हापूर, सातारा असे काय काय आपण करू.
हो,
पुण्यातली पण ट्रिप आमची अर्धवट राहिली, कारण पुण्यात फिरायसारखं खूप आहे. बरेच जण बोलतात दादा या साईडला या, इकडे या, इकडे या. तर आपण नेक्स्ट टाइम नवीन नवीन ठिकाणी ट्राय करू.
नक्कीच.
तर चला मंडळी, भेटू पुढच्या वेळी. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see you, take care, bye bye, bye bye.
Bye bye. Bye कर प्रज्ञा.